नमस्कार मित्रांनो, रेडिओ Mpsc गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात लाला लजपत राय यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. पंजाब केसरी आणि पंजाबचा सिंह म्हणून गौरविण्यात येणाऱ्या लाला लजपत राय यांची आज जयंती. लाला लजपत राय यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी अठराशे पासष्टमध्ये पंजाबमधील धुडीके गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव राधाकृष्णजी तर आईचे नाव श्रीमती गुलाबदेवी होते. लाला लजपत राय यांचे पूर्ण शालेय शिक्षण झाले. त्यानंतर ते अठराशे ऐंशी साली कायद्याचे शिक्षण घेण्याकरता लाहोरच्या सरकारी महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला. त्यानंतर अठराशे शहाऐंशीमध्ये त्यांनी कायद्याची पदवी मिळवली. कायद्याचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते एक चांगले वकील झाले, पण त्या क्षेत्रात त्यांचं मन रमलं नाही. म्हणूनच मग त्यांनी त्यांचा मोर्चा बँकिंग क्षेत्राकडे वळवला. त्यांनी पंजाब नॅशनल बँक आणि लक्ष्मी विमा कंपनीची पायाभरणी केली. याचबरोबर अठराशे त्र्याऐंशी साली त्यांनी आपल्या भावांसमवेत आणि मित्र गुरुदत्त आणि हंसराज यांच्या सोबतीने डी ए व्ही म्हणजेच दयानंद अँग्लो विद्यालयाची स्थापना केली. तसेच पंजाब नॅशनल कॉलेज लाहोरची स्थापना केली. लाला लजपत राय हे अठराशे ब्याऐंशी साली पहिल्यांदाच आर्य समाजाच्या लाहोर वार्षिक उत्सवामध्ये सहभागी झाले. या संमेलनामुळे ते इतके प्रभावित झाले की त्यांनी आर्य समाजात प्रवेश घेतला. अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाला लाला लजपत राय उपस्थित होते. त्यांच्या कार्याला पाहता एकोणीसशे वीसमध्ये त्यांना नॅशनल काँग्रेसचे पेस प्रेसिडेंट म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यांनी संपूर्ण देशात स्वदेशी वस्तू विकण्याकरता अभियान चालवले होते. लाला लजपत रायांनी विविध पुस्तके लिहिली. Young India, the collected works of Lala Lajpat Rai, Lala Lajpat Rai writing and speeches, Mazzini, Garibaldi, Shivaji Maharaj यांची उर्दू भाषेत लिहिलेली संक्षिप्त चरित्रे, श्रीकृष्ण आणि त्याची शिकवण, महान अशोक अशी बरीच पुस्तके लाला लजपत राय यांनी लिहिली. लाला लजपत राय लोकमान्य टिळक आणि बिपिनचंद्र पाल या त्रयीला लाल बाल पाल असे म्हणत. सायमन कमिशन सायमन कमिशन म्हणलं की पहिलं नाव आपल्या डोळ्यासमोर येतं ते लाला लजपत राय यांचं. मग सायमन समी कमिशनमध्ये लाला लजपत राय यांची भूमिका काय होती, त्याआधी समजून घेऊया सायमन कमिशन काय होतं. सायमन कमिशन उर्फ इंडियन स्टॅच्युटरी कमिशन हे एकोणीसशे सत्तावीस साली ब्रिटिश भारताच्या वसाहतीत घटनात्मक सुधारणा राबविण्यासाठी सात ब्रिटिश संसद सदस्यांचा आयोग होता. या आयोगाची निर्मिती एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याप्रमाणे झाली. या एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने भारतात कोणत्या सुधारणा केल्या, त्यांचा अभ्यास करणे आणि भारतीयांसाठी नवीन योजना जाहीर करणे यासाठी सायमन कमिशन बनवण्यात आला होता. याचे अध्यक्ष होते ज जॉन सायमन, म्हणूनच या आयोगाला सायमन कमिशन असे म्हटले जात. परंतु या आयोगाला सुरुवातीपासूनच भारतीयांनी विरोध केला.
यामागचे सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे या आयोगामध्ये एकही भारतीय व्यक्तीचा समावेश नव्हता. त्यानंतर साम्राज्यवादी विचारांचे लोक असल्याने सुधारणा भारतात होऊ शकते याची अजिबातच शक्यता नव्हती. म्हणूनच या आयोगाविरुद्ध भारतभर निदर्शने झाली. तीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी या आयोगाने लाहोरला भेट दिली, तेव्हा त्याविरुद्ध मूक निदर्शनाचे नेतृत्व लाला लजपतराय यांनी केले. पोलीस अधीक्षक जेम्स स्कॉट यांनी या निदर्शकांवर लाठी हल्ला करण्याचे आदेश दिले. यावेळी या हल्ल्यात लाला लजपतराय सुद्धा जखमी झाले. जखमी होऊन सुद्धा त्यांनी या जमावासमोर भाषण केले. आज मी ज्या लाठ्या खाल्ल्या त्या ब्रिटिश सरकारच्या भारतातील राजवटीच्या शवपेटिकेवरील शेवटचे खेळ ठरतील असे मी जाहीर करतो, असे त्यांचे या त्या भाषणात उद्गार होते. या निदर्शनाच्या वेळी झालेल्या हल्ल्यामुळे लाला लजपतराय हे जखमी झाले आणि त्यांना बराच मार लागल्यामुळे त्या हल्ल्यातून ते बरे झाले नाहीत आणि त्यामुळे त्यांचे सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी निधन झाले. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सदर? नक आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Thank you.